या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, नई जिंदगी चौक, सोलापूर.
दस्त नोंदणीसाठी आता शहरात जाण्याची आवश्यकता नाही. एक जिल्हा एक नोंदणी योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद. याबाबत सविस्तर माहिती अशी की, राज्य शासनाच्या एक जिल्हा एक नोंदणी या नव्या मोहिमेमुळे आता जागा खरेदी विक्रीचे व्यवहार अधिक सुलभ झाले आहे. दस्त नोंदणीसाठी ग्रामीण भागातील नागरिकांना शहर गाठण्याची गरज उरलेली नाही. या योजनेंतर्गत आता जिल्ह्याच्या कोणत्याही भागातील जमीन व्यवहाराची नोंदणी जवळच्या कोणत्याही नोंदणी कार्यालयात करता येणार आहे. पूर्वी जिथे व्यवहाराची जमीन आहे त्या तालुक्यातच दस्त नोंदणी करणे बंधनकारक होते. मात्र 1 मेपासून ही बंधनं रद्द करण्यात आली आहेत. उदाहरणार्थ, अक्कलकोट तालुक्यातील रहिवाशांनी सोलापूर शहरात जमीन खरेदी केली तर त्यांना दस्त नोंदणीसाठी सोलापूरला जावं लागायचं. मात्र आता हेच काम अक्कलकोटमधील कार्यालयातूनही सहज करता येईल. मुद्रांक व नोंदणी विभागाच्या माहितीनुसार या नव्या सुविधेमुळे नागरिकांचा वेळ, पैसा आणि प्रवासाचा त्रास वाचत आहे. एक जिल्हा एक नोंदणी या संकल्पनेला नागरिकांकडून भरघोस प्रतिसाद मिळत असून दस्त नोंदणीसाठी लोक जवळच्या नोंदणी कार्यालयातच गर्दी करत आहे. ही योजना 1 मेपासून राज्यभर लागू झाली असून जमीन व्यवहारातील पारदर्शकता आणि सुलभता वाढवण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे.